न्यूज बघताय? काय काय आपल्या कानावरती येतंय? म्हणजे गेले कित्येक महिने झाले, जसं की आपण बेंगॉल डॉक्टर रेप केसबद्दल बोलावं की मुस्कानने तिच्या हजबंडला कशा प्रकारे मारलं, की आपण म्हणू शकतो की मुंबईमध्ये लहान मुलींवरती कशा प्रकारे अत्याचार झाले, याच्यानंतर सोनम आणि राजा हनीमून केस कशा प्रकारे झालं, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की प्लेन कसं क्रॅश झालं, त्याच्यानंतर आपण ऐकतोय की अचानकपणे पूल कोसळलाय, त्याच्यानंतर काय झालं, किंवा आपण म्हणू शकतो की डी एम एच हॉस्पिटलची जी केस होती, म्हणजे अगदी वेळेवरती उपचार न मिळाल्यामुळे असं न्यूजमध्ये सांगितलं बरं का, मला याबद्दल पूर्ण कल्पना नाही, वेळेवरती उपचार न मिळाल्यामुळे कशा प्रकारे त्या आईचा मृत्यू झाला. त्यानंतर वैष्णवी हगवणेचं प्रकरण आपण ऐकलंय. म्हणजे एक नाही, अशा अनेक गोष्टी, अशा अनेक केसेस आपल्याला गेल्या काही महिन्यांपासून कानावरती एक ऐकू येतच आहेत इकडे. तर अशा एक नाही तर अनेक न्यूज आपल्याला सतत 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 कानावरती पडत आहेत. तुम्हाला खरंच वाटते एवढा निगेटिव्ह डेटा जर आपण कन्झ्युम केला तर त्याचा आपल्या शरीरावरती काहीच परिणाम होणार नाही? काय वाटतंय तुम्हाला याबद्दल? नमस्कार, मी आहे रीना आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या गोष्टी शरीरासाठी अपायकारक आहेत त्या शंभर टक्के अपायकारकच असणार आहे, त्याला आपण डिनाय नाही करू शकत, त्याला आपण नाही टाळू शकत, है ना. सी कसं असतं, सतत कानावरती ज्या गोष्टी येतात, आता काय होतंय माहिती आहे का, लिटरली एवढ्या एवढ्या न्यूज कानावरती पडल्यात मागच्या काही महिन्यांपासून की मनामध्ये ना एक भीती, एन्झायटी, टेन्शन, स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. मला माहिती नाही हे कित्येक जणांसोबत घडतंय. ज्या लोकांना खरंच न्यूजचा इम्पॅक्ट पडत नाही, निगेटिव्ह न्यूजचा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कदाचित नसेल, पण ज्यांना खरंच गरज आहे किंवा जे खूप इमोशनली सेन्सिटिव्ह आहेत, हळवे आहेत, त्या लोकांनी हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघावा. ओके, ज्या लोकांना या व्हिडिओची गरज नाही तेही व्हिडिओ स्किप करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. सो बेसिकली मला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगायचं काय आहे, बघा काय होते माहिती आहे का, जेवढ्या तुम्ही निगेटिव्ह गोष्टी आप ऐकत असतो, जसं की मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पण सांगितलंय की निगेटिव्ह व्यक्तींपासून दूर राहणं शिका, कारण की ते तुमच्या मानसिकतेसाठी चांगलं आहे. आपण व्यक्तींना दूर करतोय हो, पण ज्या गोष्टी आपल्या फिंगर टिपवरती आपल्याला सतत दिसतात, स्क्रोल केल्यावरती उठल्याबरोबर आपण मोबाईल बघतो, झोपण्याच्या आधी आपण मोबाईल बघतो, काम झालं किंवा टाइमपास करायचं असलं की आपण मोबाईल बघत असतो, तर ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट नाही का आपल्या मनावरती पडणार? आपण काय काय टाळायचं आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींना आपण अवॉइड करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या emotional level, psychological level, बिहेवियरलवरती तुमच्या ह्या परिणाम डेफिनेटली घडवू शकतात आणि यासाठी तुम्ही सतर्क राहणं हे फारच आवश्यक आहे.
ओके, सी आपल्याला ना म्हणजे लिटरली एवढ्या खराब गोष्टी ऐकून ऐकून काय होतं ना, एक हेल्पलेसनेस वाटायला लागते, एक hopefulness hopelessness sorry not hopefulness hopelessness म्हणू शकतो. आपल्याला असं वाटतं की जगामध्ये सगळं वाईट चाललंय, ज्या पण गोष्टी घडत आहेत त्या वाईट घडत आहेत, लोक खराब आहे, आपण कुणावरती विश्वास ठेवू शकत नाही. आपले जवळचे जे लोक आहेत, जसे की आपले मुलं म्हणा, आपले हजबंड म्हणा, आपले वाईफ म्हणा किंवा आपले आई वडील, आपले अगदी जवळचे क्लोज पर्सन जे आहेत त्या व्यक्तींबद्दल मनामध्ये एक दडपण राहतं सतत. कारण की आपल्याला वाटते की बाहेर जायचं की नाही, कोणी फिरायला जातंय काहीतरी होतंय, कोणी सेलिब्रेट करायला जातंय काहीतरी होऊन जातं. जसं की आता आर सी बी मागे जिंकली तेव्हा पण तुम्ही बघितलं असेल की मॅच जिंकल्यानंतर काय काय झालं. म्हणजे काय करायला पाहिजे व्यक्तींनी, है ना, कुठे जायला पाहिजे की नको. एका घरामध्ये आपण बंद तर नाही राहू शकत ना. पण हे जे एक एन्झायटी असते ना, ही जी एक पॅनिक सिच्युएशन असते ना, ही बऱ्याच जणांसोबत घडलेली असेल. I know that being a homeopathic doctor अशा बऱ्याच केसेस किंवा बऱ्याच पेशंटला आमचं भेटणं होतं की ज्याच्यामध्ये ते त्यांच्या मानसिकतेबद्दल बोलतात. बऱ्याच पेशंटला एक एन्झायटी असते, you know anticipatory anxiety, म्हणजे की कुठलीही गोष्ट घडण्याच्या आधीच झालेली जी एक एन्झायटी असते ना, ह्या एन्झायटीला आपण with the whole help of homeopathic medicines खूप चांगल्या प्रकारे त्याला ट्रीटमेंट देऊ शकतो. ओके, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या शरीरावरती जसा होतोय ना, त्याचप्रमाणे म्हणजे तुमचं एक सतत मूड डिस्टर्ब राहणं, डिप्रेशनसारख्या केसेसला तुम्हाला फेस करावं लागू शकतं. असं वाटतं की सगळीकडे निगेटिव्ह पसरलेली आहे किंवा त्याच गोष्टीवरती खूप जास्त ओव्हरथिंक करत राहणं, you know झोप तुम्हाला शांत लागू शकत नाही, डिसेन्सिटायझेशन म्हणजे एवढं निगेटिव्ह किंवा एवढं खराब जर कानावरती आलं ना, तर एक वेळ अशी होती की नम होऊन जातो आपण, इमोशनली नम, आपल्याला कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नाही. आणि डूम स्क्रोलिंगची स सवय लागून जाते, म्हणजे आपण ना कंटिन्यू ती गोष्ट स्क्रोल करत राहतो. मला माहिती आहे की ही गोष्ट माझ्या उपयोगाची नाही, माझ्या गोष्टी किंवा या व्हिडिओ बघितल्याने किंवा न बघितल्याने मला काही फारसा फायदा होणार नाही आहे, झाला तर तो मला त्रासच होणार आहे, बट स्टील मी त्या गोष्टी करत राहणार, कारण की आपल्याला त्याची सवय होऊन जाते, निगेटिव्ह गोष्टी ऐकण्याची सवय होऊन जाते, you know. आता let's say example घेतलं आपण, आता मागेच मेघालया हनीमून केसचं जे मर्डर मिस्ट्रीच्या ज्या केसेस होत्या राजा आणि सोनम, की बाबा तिने कसं त्याच्या हजबंडला मारलं, है ना. तर ह्या न्यूज लिटरली कधी पण यूट्यूब ओपन केलं, पंधरा मिनटं आधीची न्यूज, तेवीस मिनटं आधीची न्यूज, वीस मिनटं आधीची न्यूज आपण बघणार ना. जर मी एखाद्या केसला फॉलो करते, मी ते बघतीये, आपण ते कॉन्स्टंटली बघत जाणार, you know, आणि आपल्याला त्या कॉन्स्टंट अपडेट भेटत जाणार. मग प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन, प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन, मग आपल्या माइंडला ती न्यूज पचवायला जेवढा वेळ लागतो, परत दुसरंच काहीतरी नवीन कानावरती येते, you know. आपला माइंड किंवा आपली बॉडी हे डायजेस्ट नाही करू शकत. तुम्ही एका वेळेला एवढ्या सगळ्या गोष्टी नाही हँडल करू शकत, त्याचा तुमच्या शरीरावरती हा डेफिनेटली परिणाम तर होणारच आहे बघा.
ओके, सी काय घडतंय ह्याबद्दल आपण आज जास्त चर्चा करणार नाही आहोत, कारण की मला माहिती आहे की बरेच जण असे असतील की त्यांना याचा परिणाम जाणवला असेलच. ओके, आपण काय करायला पाहिजे किंवा ठीक आहे, आपण फक्त हा पॉईंट डिस्कस नाही करणार की काय घडतंय, आपण काय करायला हवं ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ओके, सगळ्यात पहिले आपल्याला न्यूज बघण्याची सवय ही सगळ्यांनाच असते, ऑलमोस्ट सगळेजण न्यूज बघतात, पण आपल्याला त्याचा टायमिंग सेट करणं फार आवश्यक आहे. बघा, दिवसातले मी बाबा पंधरा मिनिटंच देईल किंवा मी दिवसातला अर्धा तासच न्यूजला देईल. आपल्याला टाइम लिमिट ही सेट करणं आवश्यक आहे, कारण की ती आता काळाची गरज बनली आहे. Because आपण एवढं जर डेटा कन्झ्युम करत गेलो ना तर ट्रस्ट मी, हे तुमच्या ब्रेनला खूप जास्त प्रमाणात हॅम्पर करू शकतं आणि हे अजिबात चांगलं नाही आहे. ओके, तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना ट्रस्ट करू शकत नाही, तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना घेऊन सतत काळजीमध्ये राहणार, एक मनामध्ये तुम्ही फील करत राहणार की काही होईल का, मी काय करू, यांना कुठे पाठवू की नको, कोणावरती आपण you know आपण रिलॅक्स नाही राहू शकत. इन शॉर्ट मला सांगायचं आहे की आपण मानसिकरित्या एकदम फ्री नाही राहू शकणार, त्यामुळे आपल्याला टाइम लिमिट सेट करणं फारच गरजेचं आहे. आजकाल बघा, आपण टी व्ही जास्त बघत नाही, बऱ्याच घरांमध्ये टी व्ही बघितला जातो, पण मॅक्सिमम ज्या न्यूज असतात युजली सोशल मीडियावरती कन्झ्युम केल्या जातात. मग ते Facebook, Insta, YouTube, whatever जे काही असेल, तुमचं जे काही वापरण्याचं असेल साधन, त्यावरती आपण ते बघितलं जातं. ह्यावरती आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जिकडून जास्तीत जास्त निगेटिव्ह डेटा आपल्याला भेटतोय किंवा बघायला भेटतोय ते तुम्हाला तिथे म्यूट करायचं आहे, त्या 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 चॅनल्सला तुम्हाला म्यूट करायचं आहे. मी अनफॉलो करा असं तर म्हणणार नाही, कारण की प्रत्येक चॅनल ग्रो व्हायलाच पाहिजे, बट जर तुम्हाला शक्य असेल तर म्यूट करा, नोटिफिकेशन्स ऑफ करून ठेवा. कारण की सी, आता तुम्ही छान मस्तपैकी सकाळी उठले, रेडी झाले, ऑफिसला गेले, काम करताय आणि सडन तुम्ही जस्ट एक नोटिफिकेशन आलं तुम्हाला, तुम्ही ते ओपन करताय आणि तुम्हाला ते काहीतरी दिसतंय. It is surprise anxiety ना, अचानकपणे तुम्हाला बेचैन चिंता सुरू होऊ शकतं. सी, हा व्हिडिओ त्या लोकांसाठी अजिबात नाही आहे ज्यांना या गोष्टींचा फरक पडत नाही, पण असे बरेच लोक आहे ज्यांना छोट्या छोट्या गोष्टींचा फरक पडतो आणि त्यांच्यासाठी हे कदाचित कदाचित उपयोगाचं असू शकतं. म्हणून नोटिफिकेशन्स ऑफ करा, त्या चॅनलला म्यूट करून ठेवा. जर तुम्हाला अगदीच गरजेचं नसेलच आणि जिथून तुम्हाला फक्त त्रास होतोय मानसिकरित्या त्या चॅनल्सला तुम्ही अनफॉलो केलं तरी सुद्धा चालेल, पण अनफॉलो न करता तुम्ही फक्त म्यूट करून आणि नोटिफिकेशन जरी ऑफ केलं तरी पण तुम्ही आरामात राहू शकता. ओके, सो बेसिकली ही सरप्राईज अँझायटी तुम्ही तिथली टाळू शकता. या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो की तुमचा फीड क्लिअर करू शकता तुम्ही यूट्यूबचा, इन्स्टाचा जो काही फीड असतो ना, सी यूट्यूब आणि हे यांचं अल्गोरिदम एवढं स्ट्रॉंग असतं ना की जर तुम्ही एखादा व्हिडिओ बघितला, जास्त वेळ जरी बघितला, जरी तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, लाईक केलेलं नाही, बट स्टील यूट्यूबला माहिती आहे की हे तुम्हाला आवडलंय म्हणून तुम्ही हे बघताय.
तुम्हाला ते परत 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 तेच दाखवणार, राईट? मग आपल्याला काय करायचं आहे, तो फीड क्लिअर करून घ्यायचा आहे. हो, तर तुम्हाला तो फीड क्लिअर करून ठेवायचा आहे. ओके, सो बेसिकली तुमचं जे चॅनल असेल हे रिफ्रेश व्हायला पाहिजे, काहीतरी नवीन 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 तुम्हाला तिथे बघता आलं पाहिजे. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जगामध्ये फक्त वाईटच सुरू आहे किंवा खराबच सुरू आहे अशातला भाग नाही आहे, पण दाखवल्या तेच जातं जे खराब सुरू आहे. ओके, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जगामध्ये खूप सारे चांगले लोक आहेत, जगामध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडतात, फक्त त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. ओके, ज्या गोष्टी खराब असतात, ज्या गोष्टी निगेटिव्ह असतात, आणि आपण पण लोक तसंच असतो बरोबर का? जे चांगलं असतं, समजा एखादा चांगला व्हिडिओ आहे, कामाचा व्हिडिओ आहे, आपण नाही बघत, आपल्याला तो बोर होतो, आपण शेवटपर्यंत पटपट पटपट पट स्किप करणार किंवा मग सोडून देणार, आपण नाही बघत. पण याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याकडे सगळंच वाईट चाललेलं आहे. ओके, सो बेसिकली ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जे एज्युकेशनल चॅनल्स आहेत, जिथून तुम्हाला एक कन्स्ट्रक्टिव्ह जर्नालिझम आपण म्हणतो, म्हणजे सोल्युशन बेस्ड जर्नालिझम, म्हणजे सी मी फक्त बोलतीये प्रॉब्लेम्सबद्दल. आता जसं की मी बोलले की बाबा असं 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 इम्पॅक्ट होतो आणि मी सोडून दिलं, असं तर नाही चालणार ना. मी त्याच्यावरती प्रॉब्लेम जर बोलते तर मी ॲट the same time त्याचं सोल्युशन पण बोलायला पाहिजे. ठीक आहे, सो बेसिकली आपल्याला या सोल्युशनवरती जर चर्चा करता आली तर ते महत्त्वाचं. तर तुम्ही प्रॉब्लेम बघा, नो डाऊट, पण त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन भेटतंय का, कन्स्ट्रक्टिव्ह जर्नालिझम आहे का इथे, तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतायत का व्यवस्थित, तुमच्या मनाला पटतायत का, तर तुम्ही त्या गोष्टी कंटिन्यू करा बघायला. ओके, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, की आपले टायमिंग आपण सेट केलेले आहेत. जेवढा जास्त होईल ना तेवढा स्वतःमध्ये वेळ घालवतो आपण आपल्या मोबाईलच्या थ्रू. आपण आपल्यामध्ये इन्व्हेस्ट नाही करत आहे वेळ, आपण सगळा वेळ असेल नसेल सगळा वेळ आपला मोबाईलला देतो. मी सुद्धा देते, मी पण काही वेगळी नाही आहे. म्हणजे मी लिटरली आपल्याला स्क्रोलिंगची एवढी सवय लागली आहे ना, सी माझ्या मोबाईलमध्ये फेसबुक किंवा इंस्टाग्राम मी चालवत नाही किंवा मी ते वापरत नाही अकाउंट. मला यूट्यूब बघण्याची सवय आहे आणि यूट्यूबवरती जर मी व्हिडिओज पोस्ट करते, माझं चॅनल खूप मोठं नाही आहे, बट डेफिनेटली जर मी व्यवस्थित करत गेले तर ते कधी ना कधी तर ग्रो होणार एवढं मला माहीत आहे. पण यूट्यूब आपण बघत राहतो, इन शॉर्ट मला हे सांगायचं आहे. सो बेसिकली कसं असतं माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघत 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 माझा वेळ संपूर्णपणे त्या फोनमध्ये जातो. याने काय होईल की माझं मेंटॅलिटी, डोकं फक्त तिथे स्टक होतं. म्हणजे काम करायचं पटकन येऊन बघायचं, काम करायचं पटकन येऊन बघायचं. याच्यामुळे कुठेतरी आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळा बाला बाळांवरती याचं दुर्लक्ष होऊ शकतो. जर तुम्ही अभ्यास करणारे असाल, तुमचं अभ्यासामध्ये दुर्लक्ष होऊ शकतो. म्हणजे काही पण आपण जे काही काम करतोय ना त्याच्यामध्ये थोडं तरी तुम्हाला हे डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी ठरू शकतात.
ठीक आहे. पर्सनली मी तर माझं यूट्यूब अनइन्स्टॉल केलं आहे. ज्या वेळेला मला जाणवलं, सी एक ना पॉईंट येत असतो, म्हणजे मला माहिती आहे की मला या गोष्टींचा त्रास होतो, है ना, मला माहिती आहे माहिती आहे माहिती आहे, पण एक दिवस एक क्षण असा येतो की बस आता नाही. आणि तो जेव्हा क्षण माझ्या आयुष्यामध्ये आला, मी यूट्यूब तिथेच अनइन्स्टॉल आणि डिलीट करून टाकले माझ्या फोनमधून. फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, यूट्यूबसुद्धा नाही. करेक्ट. मला जर बघायचं असेल तर गुगलवरती मला ज्या न्यूज येतात स्टील मला त्या न्यूज कुठे ना कुठे दिसतच असतात. बट मी तुम्हाला लिटरली सांगते, प्रॅक्टिकली मी ही गोष्ट बोलते की माझा जो स्क्रीन टाईम आहे ना हा खरंच खूप कमी झाला आहे. आणि जर न्यूज आपण कंटिन्यू बघायचो ना, म्हणजे मला अशी खूप ओढ राहायची, आता काय झालं असेल, काय झालं असेल, काय झालं. आता मी वाट नाही बघत, because I know माझ्या मोबाईलमध्ये ते नाहीच आहे, है ना. सो आपल्याला म्हणजे आपल्या टिप ऑफ the फिंगरवरती जर ते असेल ना अवेलेबल, तर ते आपण बघतो, आपण ते सर्च करतो. आपण गुगलला जाणार, यूट्यूब टाकणार, मग तिथे व्हिडिओ ओपन करणार आणि मग तो बघणार. एवढी लेंदी प्रोसिजर आपण नाही करत. क्लिक केलं बटनमध्ये आला व्हिडिओ, आपण बघणार. सो बेसिकली हे डिलीट केल्याने खूप नाही पण थोडा तरी फरक मला माझ्या आयुष्यामध्ये जाणवतोय. तर सिम्पली जे पण काही सोशल ॲप्लिकेशन असतील ना, हे तुम्हाला अनइन्स्टॉल जर करता आले तर तुम्ही बघा, काही दिवसांसाठी करून बघा, एक दिवस, दोन दिवस, एक आठवडा, पंधरा दिवस, हळूहळू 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 ह्या गोष्टी आपल्याला ना आज नाही पण तुम्हाला ह्या काही वर्षानंतर शंभर टक्के कराव्या लागणार आहे. जसं की आता आपले आईवडील म्हणजे आजी किंवा आईवडील आपले कसे उपवास पकडतात, नाही आज शुक्रवार आहे, आज देवीचा उपवास आहे, है ना, नाही आज सोमवार आहे, आज शंकर भगवानचा उपवास आहे. मला असं वाटते जेव्हा आपण साठ सत्तर वर्षाचे होणार, जेव्हा माझी मुलं माझ्या एवढे होणार, तेव्हा आपल्याला नाही बाबा आज माझं यूट्यूब फास्टिंग आहे, आज माझं इंस्टाग्राम फास्टिंग आहे, असे फास्टिंग करावे लागणार आहे का? I don't know, it's a part of joke, but still सांगायचा उद्देश हाच की आपल्याला ही गोष्ट आज जरी मी नाही केली ना तरी पण मला ही थोड्या दिवसानंतर करावीच लागणार आहे. सो बेटर वे तुम्हाला जेवढ्या लवकर जर हे समजलं की आज नाही तर उद्या मला हे करण्याचं, तर का मी हे आजपासून सुरू नाही करावं, बरोबर ना? सो बेसिकली आपल्याला काय करायचं आहे, स्वतःवरती कंट्रोल करणं हे खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. आणि स्वतःला फ्री सोडणं हे खूप इझी आहे, you know. पण अवघड गोष्टी करणं म्हणजे हळूहळू हळूहळू स्वतःला ग्रो करणं. स्वतःमध्ये तुम्हाला ग्रोथ दिसेल जर तुम्ही ह्या गोष्टी करायला शिकलात तर. सो छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा, आवडीच्या गोष्टी करा, काही पण करा, काही पण करा जे तुम्हाला आवडतं, पण शक्य असेल तेवढं निगेटिव्हिटी इम्पॅक्टपासून ज्या न्यूज असतात ना त्या कन्झ्युम जर तुम्ही करताय तर त्याचा टाईम लिमिट सेट करा, परिणाम स्वतःवरती होऊ देऊ नका. तरीसुद्धा मानसिकरित्या तुम्हाला डिस्टर्ब वाटतंय, खूप जास्त एन्झियस वाटतंय, मनामध्ये चांगले विचार येत नाही आहे, सगळ्या गोष्टी खराब तुम्हाला वाटत आहे, तर शक्य असेल जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांना एकदा जाऊन भेटा, सल्ला घ्या. मानसिकरित्या तुम्हाला औषधांनी खूप चांगली प्रकारे इम्प्रूव्हमेंट येऊ शकते. तुम्हाला पण काही प्रश्न असतील तुमच्या मानसिकतेबद्दल किंवा तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टींबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचा मेसेज टाकू शकता, प्रश्न विचारू शकता. ओके, या व्यतिरिक्त आणखी छोटे मोठे पॉईंट्स काय असतील तर मी तुम्हाला सांगते की टाईम लिमिट सेट करायची आहे, जसं की आपण बोललो. सोल्युशन बेस्ड न्यूज चॅनल तुम्ही बघायला पाहिजे. You know तुमचं हॉबीज ज्या असेल त्याच्यासोबत बॅलन्स करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उठल्याबरोबर मोबाईल बघणं टाळा. सगळे बघतात, सगळे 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 बघतात. आपण जिथे झोपतो ना तिथेच आपला मोबाईल असतो. सी, मी असं नाही म्हणणार सगळे, पण ऑलमोस्ट शंभरपैकी मला असं वाटतं ninety two ninety five percent लोक हा फोन आपल्या शेजारी ठेवूनच झोपलेले असतात. उठल्याबरोबर पहिले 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 स्क्रोल करत असतात, है ना? सगळे करतात हो, याच्यातमध्ये काही हे नाही. सो ट्राय करा की आपल्याला ते स्क्रोलिंग थांबवता आलं पाहिजे झोपण्याच्या आधी आणि उठल्याच्या नंतर. झोपण्याच्या आधी मी का म्हणतेय, कारण की जेवढं तुम्ही डोक्यामध्ये ठेवून ते झोपणार ना, तुमची झोप डिस्टर्ब होण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला स्वप्न खूप जास्त पडू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागणार नाही. शांत झोप नाही लागली, दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा उठणार ना झोपेतून तेव्हा तुम्हाला फ्रेश वाटणार नाही. अनरिफ्रेशिंग स्लीप ज्याला म्हणतो आपण, फ्रेश वाटणार नाही म्हणजे झालंच ना, दिवस परत खराब झाला. जसं की तहान, भूक, जेवण, युरिन मोशन ह्या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी असतात फिजिकल जनरल, ह्या आपल्याला शरीरामध्ये रोज व्यवस्थित पाहिजे असतात हॅपी राहायचं असेल तर. दिवसची सुरुवातच जर तुमची खराब झाली तर तुम्ही विचार करा की इथे तुमचं प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर सोशल मीडियाचा फीड तुमचा क्लीनअप करा, हे आपण बोललोय. शक्य असेल तर एज्युकेशनल पेजेसला फॉलो करा. कामाच्या गोष्टी ज्या असतात त्या बघण्याला सुरुवात करा. माझं पेज जर आवडत असेल किंवा माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, करू शकता नाही कराच. ओके. त्याच्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, त्याच्यासाठीच मी पॉईंट्स काढून ठेवते, कारण की कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण विसरून जातो ना एखादा पॉईंट बोलायला, की be okay with missing out. म्हणजे समजा आता प्रत्येकाला की नाही अपडेटेड राहण्याची खूप एक सवय असते, सवय which is a good thing. म्हणजे असं नाही म्हणणार मी अपडेट नको राहायला, अपडेटेड राहणं ही खूप चांगली गोष्ट आहे आणि ही काळाची गरज आहे, है ना. जसं की आता न्यूज अँकर आहे, रिपोर्टर आहे, हे जे लोक आहेत माझे खूप जवळचे फ्रेंड्स आहेत काही जे न्यूज अँकरिंग करतायत, रिपोर्टर आहेत, हो ना, ते लोक ना या गोष्टींपासून दूर नाही राहू शकत. तो त्यांचा जॉब आहे, ते त्यांचं काम आहे, ते त्याच्यापासून सुटका नाही मिळवू शकत. पण आपण आहोत का? आपण करू शकतो ना. आपल्याला समजा एखादी गोष्ट नसली माहिती पडली, काय करू शकतो आपण? जसं की मी माझं आता यूट्यूब अनइन्स्टॉल केले नो, तर प्लेन क्रॅशची जी न्यूज आली ना त्या दिवशी माझ्या डोक्याला एवढा एवढा त्रास झाला त्या गोष्टींचा की एवढे सगळे लोक गेले, कितीतरी पॉइंट्स, कितीतरी लोक त्यांची स्वप्न, म्हणजे I don't know, मला आता आठवलं तरी पण त्रास होतोय. Okay, see, <coughs> okay okay leave it. तर जे काही न्यूज असतात ना, म्हणजे मी अनइन्स्टॉल यासाठी केलं कारण की प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्तीची त्याच्यामध्ये न्यूज आली असती. जे की कदाचित मला ऐकणं त्रासदायक होऊ शकलं असतं, पण तरीसुद्धा कुठून ना कुठून कोणाच्या स्टेटसला किंवा गुगलच्या न्यूजला हे आपल्याला दिसतच असतं, which is not at all good. So be okay, be okay with missing out. म्हणजे जर तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नसली पण ना लेटेस्ट, तरी प्रॉब्लेम नाही आहे, काही तुम्हाला फरक पडणार नाही आहे, है ना. काही गोष्टी आपल्याला माहिती नसलेल्याच बऱ्या. So be okay with missing out. म्हणजे असं वाटू देऊ नका की यार मला हे माहीतच नाही आहे किंवा मला ह्या गोष्टी माहीतच नाही आहे, you know, it's okay. तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती असण्याची गरज नाही. आणि सो हा व्हिडिओ मी यासाठीच बनवला कारण की खूप महिने झाले एवढ्या सगळ्या वाईट गोष्टी ऐकू येत आहेत ना कानावरती की माणसाचं आयुष्य एवढं स्वस्त झालंय का, काही पण होतंय आणि झालं खतम. नाही होऊ शकत ना असं. प्रत्येक माणूस ना त्याच्या घरामध्ये हिरो असतो, you know, बाकीच्यांसाठी जरी तो कोणी नसला ना, पण त्याच्या घरामध्ये ना तो एक हिरो असतो आणि त्या व्यक्तीला काही होणं हे खूप अवघड आहे.
सो शक्य असेल तर ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करा, कारण की याने फक्त आणि फक्त त्रासच होईल, बाकी काहीच होणार नाही आहे, है ना. So fill the gap with good input. जेवढा काही चांगल्या गोष्टी असेल त्या इनपुट करा. कॉमेडी आणि फनी व्हिडिओज बघा. चांगले चांगले चॅनल्स आहेत, खूप सारे इन्फ्लुएन्सर्स आहे असे की जे खूप हसवण्याचा प्रयत्न करतात, है ना. फॅमिली ओरिएंटेड जे शोज असतात ते बघा, फील गुडवाले मूवीज बघा. म्हणजे असे बरेच इन्फ्लुएन्सर्स आणि यूट्यूबचे व्हिडिओज बनवणं हे खरंच खूप मोठं टास्क आहे. It is not at all easy. एक एखादा व्हिडिओ बनवायचा असेल तर मला किती दिवस, म्हणजे मी मला असं वाटतं बनवावं बनवावं, पण होत नाही, शक्य होत नाही, है ना. तर जे पण काही व्हिडिओज बनवतात ना, ॲप्रिशिएट करा, लोकांना ॲप्रिशिएट करायला शिका. It is so difficult. आपण काय बसल्या बसल्या फक्त लाईक करत नाही किंवा करतो, काही पण कमेंट टाकतो, पण तुम्ही त्या जागेवरती राहून करून बघा, हे खूप अवघड आहे, एवढं पण सोपी नाही आहे. सो अशा प्रकारे या शक्य असेल तर फॅमिलीसोबत कनेक्ट व्हा, फ्रेंडसोबत कनेक्ट व्हा, इमोशन शेअर करा. माझं जे काही फिलिंग आहे ना, हे मी माझ्या हजबंडसोबत शेअर करत असते, मला बरं वाटतं. बट स्टील जर मी हे रिमाइंड करत गेले ना, तर मला याचा त्रास होतो. मला असं वाटतं की जो त्रास मला होतोय तसा त्रास आणखी कुणाला होत असेल ना, तर छोट्या छोट्या गोष्टी आहे, स्वतःसाठी पाऊल उचला, होमिओपॅथिक मेडिसिन्सचा उपयोग करा. तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या कॉम्प्लिकेटेड गोष्टी घडत असतील ना, तर त्या तुम्ही डेफिनेटली त्याच्यामुळे सॉल्व्ह करू शकता, है ना. आणि त्याच्यानंतर तुमचे इमोशन आणि तुमचा वेळ जो आहे ना, हा तुमच्या जवळच्या लोकांसाठी ठेवा. तुमचा वेळ, तुमचे इमोशन्स, तुमचं रडणं हे जे आहे ना, हे त्या लोकांसाठी ठेवा जे खरंच मॅटर करतात तुमच्या लाईफमध्ये किंवा ज्यांना खरंच तुमची पर्वा आहे. कुणापणसाठी कशाचं पण टेन्शन घेऊ नका. I hope मला काय म्हणायचं आहे तो मेसेज तुमच्यापर्यंत जावा. तर असंच मला वाटलं हा या व्हिडिओबद्दल बोलावं, कारण की हे खूप गरजेची गोष्ट मला वाटली. मला माहिती नाही हे खरंच कितपत उपयोगाचं ठरू शकतं, पण डेफिनेटली ह्या गोष्टी एका व्यक्तीला जरी हेल्प केला ना तरी पण I am happy. नाही तर नाही, निगेटिव्हिटी नाही तर नाही, सिम्पल. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जर उपयोगाचा वाटला असेल तर शेअर करा. तुमच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट करून मला कळवा, मला आवडेल तुमच्या कमेंट वाचायला, तुमच्या कमेंटला उत्तरं द्यायला. माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडले असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या व्हिडिओजच्या माध्यमाने फक्त प्रॉब्लेमवरती डिस्कस नाही करत. मी प्रयत्न करते की जे काही माझ्या लाईफमध्ये घडतंय, माझ्या अवतीभोवती घडतंय, जसं की मी मगाशी बोलले I am a homeopathic doctor. माझ्याकडे असे बरेच पेशंट आहेत की ज्यांच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स एवढे जास्त प्रॉब्लेम्स होते की मी तुम्हाला काय सांगू, एवढ्या स्टोरीज आहेत माझ्याकडे. आणि त्या स्टोरीजमधून ना मी कुठे ना कुठे कुठे ना कुठे शिकत गेली की यार Let's say की आता माझं वय तीस वर्ष आहे, पण मी साठ वर्षाच्या, सत्तर वर्षाच्या, ऐंशी वर्षाच्या आजींना, आजोबांना, काका काकूंना जर भेटतीये, त्यांच्या लाईफमधले जे प्रॉब्लेम आहे ते बघून बघून मला कळते की यार असं केलं असतं तर असं झालं असतं, म्हणजे आपल्याला आधीच कळून जातं ना. सो माझं वय जरी खूप मोठं नसलं तर डेफिनेटली मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने एक्सपिरियन्सने किंवा उदाहरणावरून थोडी तरी मदत करू शकते. सो येस, एवढंच आजच्या दिवसासाठी. तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि धन्यवाद. Thank you.